जय महाराष्ट्र मित्रांनो, एच एल या कंपनीतर्फे लेटेस्ट वॅकन्सी आली आहे, भरती निघाली आहे, त्याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. एच एल या कंपनीबद्दल तुम्ही ऐकूनच असाल, भारताच्या रिसर्च झालं, डिझाईन झालं, डेव्हलपमेंट झालं किंवा डिफेन्स सेक्टरमधले टॉप कंपनी आहे. याच्या शेअरमध्ये पण तुम्ही इन्व्हेस्ट करू शकताय, एवढी जबरदस्त ही कंपनी आहे. आणि तुम्ही ते बघू शकणार आहात, याच्या पी डी एफसुद्धा निघालेल्या आहे. भरती कशी होणार आहे ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. इंजिनिअरिंग तुमचं झालेलं आहे, डिप्लोमा तुमचं झालेलं आहे, ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं आहे, नॉन टेक्निकल ग्रॅज्युएशन तुमचं झालं आहे, I T I तुमचं झालेलं आहे. तुमच्या सगळ्यांसाठी इथे वॅकन्सी असणार आहे. पाचशे ऐंशी जागांनी ते बघा गुगल फॉर्मसुद्धा दिला आहे. हा जस्ट गुगल फॉर्म आपल्याला भरून घ्यायचा आहे. फॉर्म भरणं थोडं अवघड आहे, अनेकांना फॉर्म भरता येत नाही आहे, त्यामुळे डिटेलमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे फॉर्म कसा भरायचा ते पण दाखवणार आहे. खासियत याची अशी की दोन वेगवेगळे फॉर्म आहे वॅकन्सीनुसार, ते तुम्हाला भरायचे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे अप्लाय करण्यासाठी कुठलीही एक्झाम नाही आहे, कुठलाही इंटरव्ह्यू नाही आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे कुठलीही फी नसणार आहे. जस्ट तुम्ही इथे अप्लाय करणार, तुमचे फॉर्म शॉर्टलिस्टेड होणार, तुमचे डॉक्युमेंट चेक होणार आणि तुम्ही इथे भरती होणार. तर अशा प्रकारची ही प्रोसेस आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, डिटेलमध्ये समजून सांगतोय. त्याआधी icoNik Marathi चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. जर का तुम्हाला इंटर्नशिप अपॉर्च्युनिटीची माहिती पाहिजे आहे, जॉब अपडेट पाहिजे आहे, गव्हर्नमेंट अपडेट पाहिजे आहे, फायनान्स रिलेटेड माहिती पाहिजे आहे तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, एच एल तर्फे जी भरती आली आहे त्याची माहिती सांगतोय, तुम्ही ते वाचू शकता. ती यांची पी डी एफ आहे आणि ते तुम्ही बघू शकता यांचा मेल ॲड्रेस सुद्धा दिला आहे. आठ आठ दोन हजार चोवीस रोजी हे पी डी एफ आली होती आणि फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. तुम्ही ते बघू शकताय, नाशिक महाराष्ट्रामध्ये हे जॉब असणार आहे, ही भरती असणार आहे आणि सगळ्यांसाठी ही भरती आहे. दोन ते तीन वेगवेगळ्या पोस्टसाठी ही भरती असणार आहे. जसं की तुम्ही ते बघू शकणार आहात, यांच्या दोन्ही पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि हे गुगल फॉर्म पण तुम्हाला मिळून जाईल. पण त्याआधी अगदी शॉर्टकटमध्ये तुम्हाला समजून सांगतो. जसं की तुम्ही ते बघू शकता, टोटल पाचशे ऐंशी जागा आहे. तर सगळ्यात आधी कोण अप्लाय करू शकताय तर तुम्ही ते बघू शकताय, ज्यांचं I T I apprenticeship झालं आहे त्यांच्यासाठी इथे टोटल किती जागा आहे तर त्यांच्यासाठी तीनशे चोवीस जागा आहे. मग कुठले I T I कुठले ट्रेड ते पण तुम्हाला सांगतोय. दुसरं जे आहे ते तुम्ही ते बघू शकताय, ज्यांचं इंजिनिअरिंग पदवी झाली आहे म्हणजे ग्रॅज्युएट आहात, इंजिनिअरिंग झालेलं आहे तर तुमच्यासाठी किती एकशे पाच जागा आहे. त्यानंतर ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे त्या डिप्लोमा झालेल्यांसाठी सुद्धा इथे वॅकन्सी आहे, टोटल एकाहत्तर जागा आहे. आणि ज्यांचा नॉन टेक्निकल बॅकग्राऊंड आहे म्हणजे बी एस सी झालेला आहे, बी कॉम झालं आहे तर तुमच्यासाठी पण इथे वॅकन्सी आहे, तुम्ही पण अप्लाय करू शकताय. आणि तुमच्यासाठी इथे किती जागा असणार आहे तर तुमच्यासाठी इथे ऐंशी जागा आहे. अशा टोटल पाचशे ऐंशी जागांसाठी ही भरती होते आहे. आता यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन का पाहिजे ते समजून घ्या. आता जर तुमचं I T I झालं असेल तर तुम्ही या तीनशे चोवीस जागांसाठी अप्लाय करू शकताय. मग त्यामध्ये दहावी उत्तीर्ण सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे आणि I T आयचं सर्टिफिकेट पाहिजे. मग I T I कुठलं, मग फिटर झालं, डाय मेकर झालं, त्याच्यानंतर बघा भरपूर सारे इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रॉनिक्स, त्याच्यानंतर मॅकॅनिकल यापैकी तुमचं झालेलं आहे I T I, तर तुम्ही ते अप्लाय करू शकताय. ओके, दुसरं जे आहे ते इंजिनिअरिंग पदवी अप्रेंटिसशिप आहे. या सगळ्या अप्रेंटिसशिपच्या भरती आहे, त्यामुळे इथे कुठलीही एक्झाम घेत नाही आहे, कुठलीही तुम्हाला फी नसणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला कामाचा अनुभव पाहिजे आहे, अप्रेंटिसशिप पाहिजे आहे, सर्टिफिकेट पाहिजे आहे, तुम्हाला त्या ट्रेडचा अनुभव पाहिजे, कारण की एम I D सीमध्ये जर तुम्ही गेलात तर मोठ्या मोठ्या पोस्टसाठी तुम्हाला विचारतात की टर्नरचा तुझ्याकडे काही अनुभव आहे का, किंवा तू मशिनिस्टचं काम केलं आहे याचा काही अनुभव आहे का. जर तुम्ही जर एच एल सारख्या कंपनीमध्ये अप्रेंटिसशिप केल्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर कुठल्याही प्रायव्हेट कंपनीत एम I D सीमध्ये तुम्हाला इझिली चांगल्या लेवलचा जॉब मिळून जाईल. अनेक जण अप्रेंटिसशिपला हलक्यामध्ये घेतात, पण हलक्यामध्ये घेऊ नका. गव्हर्नमेंटची टॉप लेवलची कंपनी आहे, कामाचा अनुभव मिळतो, इथे तुम्हाला सॅलरीसुद्धा मिळते आणि सर्टिफिकेट पण मिळतं, जो की तुम्हाला एक्सपिरियन्स काउंट होतो. ओके, तर अप्रेंटिसशिप तर तुम्हाला समजलं आहे. इंजिनिअरिंग तुमचं झालेलं असेल तर त्याच्यासाठी पण अगदी सोपं आहे. नियमित चार वर्षाचं तुम्ही इथे एक बघा बी झालं, बी टेक झालं, बी फार्म झालं किंवा ॲरोनॉटिक झालं, कम्प्युटर झालं, सिव्हिल झालं, इलेक्ट्रिकल झालं, इलेक्ट्रॉनिक्स झालं, टेलिकम्युनिकेशन झालं, मॅकॅनिकल झालं, प्रोडक्शन झालं, बी फार्म झालं, या रिलेटेड तुम्ही इंजिनिअरिंगची पदवी घेतली आहे तर तुम्ही या अप्रेंटिसशिपला अप्लाय करू शकताय. त्यानंतर डिप्लोमा अप्रेंटिसशिपसाठी तुम्ही ते बघू शकताय State Board of Technical Education आणि ए I C T ईद्वारे मंजूर संबंधित शाखेतील तीन वर्षाचा डिप्लोमा तुमचा झालेला आहे. मग एरोनॉटिकल असू शकतो आहे, सिव्हिल असू शकतो आहे, कम्प्युटर असू शकतो आहे, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिक्स आणि टेलिकम्युनिकेशन मॅकॅनिक्स हे तुमचं झालेलं आहे, तुम्ही ते अप्लाय करू शकताय. त्यानंतर ज्यांचं नॉन टेक्निकल शिक्षण आहे, नॉन टेक्निकल पदवी तुमच्याकडे आहे तर तुमच्यासाठी पण तीन ते चार वर्षाची तुम्ही पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन केलेलं आहे, मग तुमचं बी ए झालेलं आहे. बी एस सीमध्ये तुम्ही बघू शकताय फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, स्टॅटिस्टिक्स तुमचं झालेलं आहे. बी एस सीमधून तुम्ही अप्लाय करू शकताय, बी ए तुम्ही अप्लाय करू शकताय, बी कॉम झालं आहे तुम्ही अप्लाय करू शकताय, बी बी एम झालं आहे, हॉटेल मॅनेजमेंटची पदवी झाली आहे, बी एस सी नर्सिंग झालं आहे, तुमच्या सगळ्यांसाठी इथे जागा आहे. नॉन टेक्निकलसाठी ऐंशी आहे, त्याच्यानंतर डिप्लोमासाठी एकाहत्तर आहे, सगळ्यात जास्ती I T आयवाल्यांसाठी आणि इंजिनियर झालं आहे त्यांच्यासाठी इथे असणार आहे. इथे बघा जाहिरात आठ आठ दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे आणि गुगल फॉर्म तुम्हाला भरून घ्यायचा आहे जो की एकतीस आठ दोन हजार चोवीसला आहे. बघा हे गुगल फॉर्म आहे, हे मी तुम्हाला भरून दाखवतोच आहे. त्यानंतर तुम्ही ते बघू शकणार आहात सप्टेंबरचा जो दुसरा ते तिसरा आठवडा आहे त्यामध्ये तुमचे जे डॉक्युमेंट आहे त्याची पडताळणी होईल. त्यानंतर जे सिलेक्टेड उमेदवार आहे त्यांची यादी लागेल. तात्पुरती तारीख दिली सप्टेंबरचा चौथा आठवडा, म्हणजे सप्टेंबरमध्ये तुमचे डॉक्युमेंट चेक केले जातील, मग तुमची यादी लागेल. त्यानंतर इथे जॉईन होण्याची तारीख तुम्ही बघू शकता ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही जॉईन होणार आहात एच एल नाशिकमध्ये. त्यामुळे चांगले अपडेट आहे. इथे बघा कुठलीही फी नाही आहे. स्टायपेंड इथे बघू शकता किती मिळणार आहे. अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग झालं आहे तर नऊ हजार, डिप्लोमा झाला आहे तर आठ हजार, नॉन टेक्निकल झालं आहे म्हणजे plain B A B S C हे तुमचं झालेलं आहे तर नऊ हजार रुपये, I T I झाला आहे तर आठ हजार पन्नास रुपये आणि एक वर्षाचा I T I तुमचा ट्रेड झाला आहे तर सात हजार सातशे सत्तर रुपये. आता नऊ हजार बघायला गेलं तर फार कमी आहे, पण अनुभव हा एक महत्त्वाचा गोष्ट मिळणार आहे. दुसरं सर्टिफिकेट तुम्हाला मिळणार आहे, कारण की बाहेर तुम्ही जाता तर सर्टिफिकेट नसल्यामुळे कोणी तुम्हाला घेत नाही आणि एंटरटेनसुद्धा करत नाही. पण या एच एलच्या सर्टिफिकेटवर, एच एलच्या कामाच्या अनुभवावर तुम्हाला चांगला जॉब मिळू शकतोय. भलेही तुम्हाला यात वाटत असेल की सॅलरी कमी आहे, पण अनुभवासाठी नक्कीच तुम्ही अप्लाय करू शकताय. आता अप्लाय कसं करायचं तर दोन गुगल फॉर्म यांनी शेअर केलेले आहे. सगळ्यात पहिलं आहे Google apprenticeship for I T I. तुमचं I T I झालं आहे तर हा तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे, ज्यामध्ये इथे बघू शकताय तुम्हाला काय करायचं आहे बघा, enter N A P S portal, म्हणजे बघा अप्रेंटिसशिप गव्हर्नमेंटचं जे पोर्टल आहे त्याच्यावर तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे, जो की ए झिरोपासून सुरू होतो. आपण ऑलरेडी व्हिडिओ टाकलाय की या पोर्टलवर कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं, नसेल केलं तर जस्ट ही लिंक कॉपी करा, त्यानंतर तुमचं तिथे अकाउंट बनवून घ्या एन ए पी एस पोर्टलवर. ओके, त्यानंतर तो नंबर रजिस्ट्रेशन जो येईल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. मॅन्डेटरी रेड स्टार आहे, ते भरणं गरजेचं आहे. त्यानंतर एस एस सी टेन्थनुसार जे पण तुमचं फुल नाव आहे दहावीच्या सर्टिफिकेटवर तसं तुम्हाला पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे, वडिलांचं नाव टाकून घ्यायचं आहे, ब्लॉक लेटर लिहिलं आहे म्हणजे मोठ्या इथे कॅपिटल लेटरमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर एंटर मदर्स फुल नेम, त्यानंतर जन्मतारीख एस एस सी सर्टिफिकेटप्रमाणे, एज्युकेशन डिटेल्स तुम्हाला टाकून घ्यायचे आहे, दहावीमध्ये किती टक्के होते, I T I झालं आहे, I T आयमध्ये किती टक्के, एक वर्षाचा दोन वर्षाचा ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कुठला ट्रेड तुमचा होता बघा एवढे सगळे ट्रेड आहे यापैकी कुठला तुमचा होता तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर I T आयमध्ये किती पर्सेंट पडले ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर I T I passing year कोणतं आहे ते टाकून घ्यायचं आहे. आधार नंबर टाका, एच एलची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यामुळे तुम्ही आधार नंबर टाकताय तर काहीही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर तुमचं जेंडर टाकून घ्यायचं आहे, त्यानंतर कॅटेगरी कोणती आहे ते टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला बघा सोपे सोपे प्रश्न आहे, पी डब्ल्यू डी आहे का, ई डब्ल्यू एसमधून आहात का, हे ते सोपे प्रश्न आहे ते तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. ॲड्रेस टाका, तालुका टाका, डिस्ट्रिक्ट टाका, स्टेट टाका, पिनकोड टाका, मोबाईल नंबर टाका, ईमेल ॲड्रेस टाकून नेक्स्ट करून बाकीचे सगळे डिटेल्स भरून तुम्ही I T आयसाठी या गुगल फॉर्मद्वारे अप्लाय करू शकताय. आणि दुसरं ज्यांचं आहे, ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे, टेक ग्रॅज्युएट झालेला आहात आणि नॉन टेक ग्रॅज्युएट आहात तर तुमच्यासाठी हा फॉर्म आहे. इथे पण तुम्हाला काय करायचं आहे, इथे N A T S two point zero पोर्टलवर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, त्याचा इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर दहावीच्या मार्कशीटप्रमाणे तुमचं नाव सेम जे मी तुम्हाला मागे सांगितलं ते सेम आहे. एज्युकेशन डिटेल्स, किती शिक्षण झालं आहे, का झालं आहे, कुठल्या ह्याच्यातनं झालेलं आहे, सिव्हिल झालेलं आहे, बी ए झालं आहे, बी कॉम झालं आहे, ते सगळं टाकून घ्यायचं आहे. कुठली युनिव्हर्सिटी होती, कुठला बोर्ड होता, कधी पास झाले, कुठल्या कॅटेगरीत येतात. त्यानंतर ही सगळी माहिती टाकून तुम्हाला इथे काय करायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तो पूर्ण फॉर्म भरून तुम्हाला सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट चेक केले जातील, त्याच्यानंतर उमेदवारांची यादी लागेल आणि ऑक्टोबरमध्ये तुम्ही जॉईन व्हाल. तर अशा प्रकारे एच एलमध्ये तुम्ही अप्रेंटिसशिप करू शकताय. कुठलीही एक्झाम नाही आहे, कुठलीही फी नाही आहे, त्यामुळे तुम्ही कामाच्या शोधात असाल, कुठेही जॉब मिळत नाही आहे, पण एक्स-, एक्सपिरियन्स आणि सर्टिफिकेट पण पाहिजे आहे, तर नक्की अप्लाय करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.